ओम चैतन्य गोरक्षनाथ गड येथे सालाबादप्रमाणे ओम चैतन्य गोरक्षनाथ जयंती निमित्त खटवासी हभप बाळकृष्ण महाराज कदम यांच्या कृपाशीर्वादाने व हभप जंगले महाराज शास्त्रीजी व हभप गोरक्षनाथ महाराज धोकणे उंबरेकर यांच्या आधिपत्याखाली मिती चैत्र कृष्ण अकरा शनिवार चार मे दोन हजार चोवीस वरुथिनी एकादशी ते वैशाख शुक्ल चार शनिवार अकरा मे दोन हजार चोवीस या कालखंडामध्ये अखंड हरिनाम सप्ताह व ग्रंथराज नवनाथ पारायण पार पडला. या कार्यक्रमाकरिता पंचकोशीतील सर्व भाविक भक्तांनी या भक्तिज्ञानाचा मोठ्या आनंदात लाभ घेतला. या हरिनाम सप्ताहामध्ये काकडा, विष्णू सहस्त्रनाम, नवनाथ पारायण, भजन, हरिपाठ, हरिकीर्तन सेवा हे दैनंदिन कार्यक्रम घेण्यात आले. शुक्रवार दहा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता हभप जंगले महाराज शास्त्रीजी, ज्ञानेश योग आश्रम, डोंगरगण व हभप गोरक्षनाथ महाराज धोकणे, सौ रुपाली अर्जुन कदम, सरपंच, आदर्शगाव मांजरसुंबा व सौ मंगल भाऊसाहेब कदम, माजी सरपंच, आदर्शगाव मांजरसुंबा यांचे हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. त्यानंतर वैशाख शुक्ल चार शनिवार अकरा मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता वाजता दिंडी प्रदक्षिणा घेण्यात आली. त्यानंतर साडेसात ते साडेनऊ या वेळेत हभप जंगले महाराज शास्त्री, ज्ञानेश योग आश्रम, डोंगरगण यांचे काल्याचे कीर्तन झाले व त्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाला नवनाथ पारायणचे नेतृत्व हभप बाबासाहेब गंगाधर कदम, हभप गोरक्षनाथ ढोकणे यांचे लाभले, तर काकडा हभप शिवाजी महाराज धोकणे, हभप विलास महाराज धोकणे, हभप कुशीनाथ महाराज धोकणे, हभप ऋषभ महाराज नवघरे यांचे नेतृत्व लाभले. साथसंगत ही ज्ञानेश योग आश्रम संस्था, डोंगरगण विद्यार्थी वृंद यांची होती. हरिपाठ व नामजप हभप बबनदादा गडाख, हभप रोहिदास राधाकिसन कदम, हभप कुशीनाथ ढोकणे, हभप भाऊसाहेब भानुदास कदम, हभप काशीनाथ बाबुराव कदम, हभप प्रल्हाद तात्याब कदम, हभप रोहिदास जगन्नाथ कदम, हभप अण्णा गवाजी कदम, हभप भाऊसाहेब एकनाथ कदम व सर्व विद्यार्थी ज्ञानेश योग आश्रम, डोंगरगण विणेकरी समस्त भजनी मंडळ व ग्रामस्थ मांजरसुंबा हे होते. चोपदार हभप सारंगधर कदम, हभप भाऊसाहेब कारभारी कदम हे होते. फोटोग्राफर श्री योगेश शंकर कदम हे असून पत्रकार सहकार्य श्री रवींद्र कदम, श्री सीताराम वाघमारे यांचे होते. या कार्यक्रम करीत रोजचे जेवण विलास भूतकर व मांजरसुंभा गावातील ग्रामस्थांनी बनवले. आदर्श मांजरसुंभा उपसरपंच जालिंदर कदम, गोरक्षनाथ देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष शंकरराव कदम, इंद्रभान कदम, एकनाथ कदम, अक्षय कदम, नामदेव कदम, भाऊ कदम व मांजरसुंभा गावातील माजी सरपंच, माजी उपसरपंच, गावातील व पंचक्रोशीतील ग्रामस्थांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली.
का संध्याकाळी काय होतं, सकाळी काय होतं, ऊन असतं, शेतकरी वर्ग असतो, त्याला काहीतरी कुठेतरी धावपळ असतेच ती, किती नाही म्हटलं तर ती गोष्ट येते. <clears throat> परमार्थ करत असताना समाजाला जी गोष्ट सूट होईल तसा करावा, ते असाच करायचा आणि तसाच करायचं, मग ते मोडून जातं. ते मोडून गेल्यापेक्षा बदल केल्याने त्याला काय होतो. हा, आपल्या पैठणचा एकनाथ महाराजांचा काल हा संध्याकाळीच होतो, षष्टीचा काल हा संध्याकाळीच होतो, काय अडचण नाही पडत त्याला, चालतं त्याला, काय नाही असं होतो का. म्हणून यावर्षी माझ्याकडे काल्याची सेवा आलेली आहे आणि त्या काल्याच्या सेवेकरता अभंग निवडलेला आहे तुकाराम महाराजांचा बाळ क्रीडेतला भगवान गोपाल कृष्णाने गोकुळात केलेल्या क्रीडा, त्या क्रीडेचा अभंग आहे. भगवंताचा अवतार कशा करता झाला आणि का हे सगळं चरित्र केलं, त्याचं उत्तर तुकाराम महाराज देतात. फक्त एक आहे, धर्म संस्थापने तुका म्हणे. भगवंताचा अवतार हा धर्माची संस्थापना करताच असतो. <clears throat> जेव्हा जेव्हा दैत्य माततात, जेव्हा जेव्हा अधर्म माततो, त्या त्या कालामध्ये भगवंताला अवतार घ्यावा लागतो. आणि काय करावं लागतं, भगवान सांगतात स्वतः, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम धर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. <clears throat> काय बरोबर आहे का? ती धर्मावरती ग्लानी येते तेव्हा भगवंताला अवतार घ्यावा लागतो. आणि अवतार घेऊन काय करतो तो? अवतार घेतो आणि दुसरं काही करीत नाही. एक करतो काय, परित्राणाय साधूनाम आणि विनाशायचे दुष्कृताम. मी माझ्या भक्ताचं संरक्षण करतो आणि दुर्जनाचा नाश करतो. परित्राणाय साधूनाम विनाशायचे दुष्कृताम आणि धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे, युगा युगामध्ये मी अवतार घेतो, धर्माची संस्थापना करतो. धर्म हा आकाशात वाढत नाही, धर्म हा काय जमिनीत रोप लावून वाढत नाही, अधर्म काय आकाशात वाढत नाही. अधर्म कुठं वाढतो, धर्म कुठं वाढतो? धर्म आणि अधर्म हे अमूर्त स्वरूपात असतात. धर्म हा व्यक्तीच्याच आश्रित राहतो आणि अधर्म हा सुद्धा काय राहतो, व्यक्तीच्याच आश्रित राहतो. सज्जन साधू सज्जन पुरुषाच्या शरीराच्या ठिकाणी धर्माची वृद्धी होते आणि जे दुर्जन लोक असतात त्यांच्या शरीरा ठिकाणी अधर्माची वृद्धी होते. मग आता अधर्म तोडायचा आणि अधर्म काढायचा म्हटले होते काय हाताला येत नाही तो, त्याच्याकरता काय करावं लागतं, मग ते बुडापासून झाडच तोडलं का ते सगळी विष विषवल्लीच निवृत्त होते. त्याच्याकरता अधर्माच्या निवृत्तीकरता तुकाराम महाराज म्हणतात, भक्ता राखी पायापासी दुर्जनाशी संहारी घेऊन या चक्र गदा हाची धंदा करीतो. भक्ता राखे पायापासी दुर्जनाशी संहारी.
दुर्जनाची संहारे, दुर्जनाची संहारे, दुर्जनाची संहारे. भक्ता राखे पायापाशी दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी. भक्त राखे पायापाशी दुर्जनासी संहारी, आ दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी. भक्त राखे पायापाशी दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी, दुर्जनासी संहारी.
भक्ता राखे पाया. इतिहास होतो का आपला? इतिहास म्हणजे जर सांगायला लागले तर लोक इथं उठून जातील. आपला इतिहास म्हणजे भलताच लौकिक इतिहास आहे आपला इतिहास तर नाहीच आपला. आपला इतिहासच नाही महाराज. समाजाच्या डोक्यात देशही नाही, धर्मही नाही, फक्त तू तिकून का मी इकून, हा तू आंबा म्हटलं का मी तुंबा, काहीच नाही, आकलीचा भागच नाही समाजात. अजून समाज कोणत्या दिशेने चाललाय हे त्यांनी काही ठरवलेलं नाही. जेवढे पक्ष होते तेवढे कार्यकर्ते आणि जेवढे पुढारी होते तेवढे कोणाच्याही पुढे तेवढे टाळ्या वाजित येत. अरे तो काही जर म्हणलं ना, साहेब आमच्याकडे पाणीच नाही, भर भर आता पुढच्या वेळी तुम्हाला पाणी देऊ. साहेब आमच्याकडचे बैल दूध देत दूधच देत नाहीत. हा दूध कसे काय देत नाहीत? पुढच्या वेळी आलो का तुमचे बैल दूधच दिले पाहिजे. वाजले लोकांनी टाळ्या. समाजाने दिशाच नाही ठरवली. समाजाने दिशा ठरवलेली नाही तर ती दिशा ठरवावी लागते. जीवनामध्ये दिशा ठर कोणाचा तरी आदर्श घ्यावा लागतो. आपल्यापेक्षा आता साहेबांना माहिती, कोणताही पक्ष झाला का त्याला कार्यकर्ते आहेतच, कोणताही पुढे झालं का त्याच्या पुढे ते काय कधी कोण इकडं पिळतील आणि कधी कोण इकडं वळतील, त्यांना विचारही नाही, त्यांना विचारधाराही नाही, त्यांच्या जीवनाने काही ठरवलेलं नाही. फक्त तू ते कोणी ना मग मी एकूण का, तर ते पण काही माहित नाही, कशाचं काही माहित नाही. म्हणजे याचा अर्थ आपल्याला देश, देव, धर्म, संस्कृती याच्याकरता आपल्याला विचार करावाच लागतो, पण तसं केल्या जात नाही. मुद्दा काय सांगायचा, आपलं चरित्र होत नाही, आपला इतिहास आहे हो, आपण पुराणाचा तर विशेष नाही. चारित्र्यात चरित्रम भवती, याचं चरित्र उच्चार केला असताना माणसाचं जीवन पवित्र होत.
पुण्य प्राप्त होतो, त्याचा उद्धार होतो, त्याला चरित्र म्हणतात. संतांच्या चरित्राच्या उच्चारामध्ये अनेक जीवांचा उद्धार झाला, भगवंताच्या चरित्रामध्ये अनेक जीवांचा उद्धार झाला. आपलं चरित्रच होत नाही तर त्याचा उच्चार काय करता, त्याचा उच्चार काय करता? आणि म्हणून आपलं चरित्र होत नाही. आपली झाली तर कहाणी होत असते. कहाणी माहिती आहे का तुम्हाला? हा, बाजरीच्या बाजरीत बाजरीत कहाणी असते, ज्वारीत कहाणी असते. कहाणी ते कणस असतात ना ती कहाणी. नाही तर मग शुक्रवारची कहाणी, मंगळवारची कहाणी, मंगळवारच्या कहाण्या वाचून ज्ञानेश्वरी लिहून सातशे वर्ष झालीत, गाथा लिहून आता पाचशे वर्ष व्हायला लागलेत. लोकांना गाथ्यातलं काय मग माहित नाही. मंगळवारची कहाणी, शुक्रवारची कहाणी, ह्या कहाण्या बंद होईना. आणि ते एका बाईनी पंढरपूर तेव्हा एका बाईनी उभा मंगळवार धारण केला होता. नाही नाही उभा मंगळवार व्रत. आणि एकाने पिपाणी व्रत धारण केलं होतं. पिपाणी म्हणजे जर दुसऱ्यांनी पाणी पी म्हणलं तर पाणी प्यायचं. आता हे काय व्रत आहे, हे हे काय व्रत? मग ते आता तिला लागली ताण. आता घरचे माणसं गेली त्या दिवशी नेमकं लग्नाला सगळे, आणि तिला लागली ताण. त्या दिवशी आलता मंगळवार आणि तिला लागली ताण. आता कोणी पाणी पी म्हणल्याशिवाय पाणी पिता येईना, आता काय करा ते? आणि मग शेजारकडे गेली ती. मग तिला वाटलं हे तरी पाणी पी म्हणते, ती तरी पाणी पी म्हणते. पण बया तुम्हाला सांगतो लय बनेल असतात, त्यांना माहीत असतं याचं असं या अडकलं याचं. मग त्या दुसराच विषय काढायचा, कुठं गेले पोरं, कुठे गेले पोराचे बाप, झाले का आंघोळ, झाला का स्वयंपाक. पण हिला वाटतं ही मला कधी पाणी पी म्हणेल, पण ती काला पाणी पी म्हणते. आणि मग शेवटी त्या हांड्याजवळ गेली आणि त्या हांड्याला हात लावायचे, तुम्ही पाणी प्यायचं का? तुम्ही हा मग ढोसणं म्हणले का तुला कोण नको म्हणताय म्हणते. हे पिपाणी व्रत तसं असतं. उभा मंगळवार, उभा मंगळवार म्हणजे झोपायचं पण उभ्यानीच, जेवण पण उभ्यानीच करायचं, स्वयंपाक पण उभ्यानीच करायचं. आता पुढचं संडासात काय करते? हे व्रत कोणी लिहिले? हे माणसं काय काय अन्न खातीत का नाही ही माणसं? हे हे कोणी लिहिलंय, हे का लिहिलंय, हे आपण कोणाला विचारतो का? हे ते मनानेच का करते ती माणसं? हे उपवासही मनानेच करतात, कोणते देवधर्मही मनानेच करतात. हे का करतो हे काही त्याच्यात अजिबातच विषय नाही. काय महाराज काही ठरवलीच गोष्ट नाही. संताला विचारून करा, तुकाराम महाराजाला विचारा, ज्ञानेश्वर महाराजाला विचारला, एकनाथ महाराज, सर्व काही लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये. काय खावं, काय खाऊ नये, कोणतं व्रत करावं, कोणतं व्रत करू नये, कोणती वारी करावी, बायको संग कधी बोलावं, कसं बोलावं, मुलाला कसं वाढवावं, लग्न कसं, सगळं लिहिलंय नाथ महाराजांनी भागवतामध्ये. आता तुम्ही पाहत नाही, चल जाऊ ते मुद्दा. जीवाची कहाणी होते, आपला इतिहास होत नाही.
आणि आपलं चरित्र तर होतच नाही. एक राजा मोठा विद्वान, फार श्रीमंत, तो म्हणला आपलं पण चरित्र झालं पाहिजे. का रामाचं चरित्र झालं ना, आपण काय रक गरीब आहेत काय, आपले काय आपल्याकडे काय पैसा कमी आहे का, म्हणजे आपलं चरित्र झालंच पाहिजे. घेतलं प्रधानाला बोलून, प्रधानजी आपलं चरित्र झालं पाहिजे. तुमचं चरित्र म्हणजे हा रामरायाचं चरित्र नाही झालं का? प्रभू रामचंद्र तुळशीदासांनी चरित्र लिहिलंय का नाही रामचरित मानस, मग चरित्र आहे का नाही, आपलं पण चरित्र झालं पाहिजे. आता प्रधानला वाटलं ह्या बिन डोक्याच्या माणसाला काय सांगावं आता, याचं चरित्र लिहायचंच कसं काय. मग त्यांनी ते दुसरं सांगितलं, नाही म्हणायचे सहा उत्तर असतात. ज्या माणसाला नाही म्हणायचं असणार त्याला दुसरंच उत्तर द्यायचं, नाहीतर मग खालीच पाहायचं, नाहीतर मग खाली मातीच उकरायची, नाहीतर विषयच बदलायचा, नाही म्हणायचं. मग त्यांनी विषय बदलला, म्हणे महाराज ते चरित्र लिहायला फार पैसे लागतात. ते किती पैसे लागतात? ते दोन लाख रुपये लागतात. त्याला वाटतं आज तरी राजा का बसल, नाही नाही म्हणले काय अडीच लाख लागणार, पण आपलं चरित्र लिहायचं. झालं, चरित्र सुरू केलं. बोलवले भटजी, म्हणजे पैसे लागते म्हणजे किती, एक लाख रुपये आडामोस, एक लाख रुपये दिले. भटजी म्हणला अहो चरित्र काय लिहू मी, तर तुम्हाला काय करायचं, घेऊन जा घेऊन लिहून म्हणे. आता तो म्हणला ते राजाचं चरित्र नाही लिहिलं तर मला मारून टाकेल तो, मी आहे, तू चिंता नको करू, जा पैसे घेऊन घे. आला तो पैसे घेऊन. एक महिना, दोन महिने, तीन महिने झाले. राजाने बोलवलं, प्रधानजी आपलं चरित्र कुठपर्यंत आलंय? पंचवटीपर्यंत आलंय. रामचरित्र पंचवटीपर्यंत अडकलं कशात? त्या सीतेला रावणाने चोरून नेलं, आता तुमची बायको कोणतरी चोरून नेईल, त्यावेळी तिथून पुढचं चरित्र. हा माझी बायको, त्याशिवाय पुढचं चरित्र अरे म्हणजे नको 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 म्हणजे आपलं रामचरित मानस आपलं मत पण आपला महाभारत लिहा म्हटले. म्हणजे महाराज तुला मोठा ग्रंथ असतो, त्याच्याकरता खूप पैसे लागतात. किती लागतात? अजून अडीच लाख रुपये, हे अजून दोन लाख रुपये घ्या. भटजी बुवा हे दोन लाख रुपये घ्या जा. अरे पहिले एकही अक्षर नाही लिहिलं, तुला करायचं काय, पैसे घेऊन जातो, त्याची काही चिंता नसते, ते काम झालंच पाहिजे ना, अशातला काय थोडाच भाग असतो. हसायला तुम्हाला त्यातलं काय कळतं? काम झालंच पाहिजे म्हणजे आता सांगायचं नाही, कारण का आता काय ते राजकारणाचं काय असतं साहेब, ते आचारसंहिता आहे. आता आचारसंहिता काय बोलायचं नसतं ते, आपल्याला आचारसंहिता लागत. जाऊ द्या. तो घेतले ते अडीच लाख रुपये गेला ब्राह्मण, ब्राह्मणाची धाक धूक धाक धूक, राजा येड्या डोक्याचा एका दिवशी बिघडला, टाकला आपली गर्दन काटून. काय करावं? प्रधानजी म्हणतो चिंता नको करू. झाले सहा महिने. राजान बोललं, प्रधानजी आपला महाभारत कुठपर्यंत आला? अर्ध्यात आला म्हणे. आता कशात अडकला म्हणे? काय नाही म्हणे, द्रौपदीचं लग्न झालं म्हणले, तिला पाच नवरी होते, तुमच्या बायको तुम्ही एकटाच नवरा, मी अजून पाच नवरी शोध घेतोय, मग तिथून पुढे सुरू. हर म्हणले बायको पाच नवरी नको म्हणे.
अरे मग माणसाचं कुठं महाभारत आणि माणसाचं कुठं चरित्र होतं का? आपलं चरित्रच होत नसतं. चरित्र देवाचं होतं, चरित्र संतांचं असतं. आणि चरित्र देवाचं असं चरित चरि चरितम रघुनाथ शतकोटी प्रविस्तरम एक एकमक्षरम पुंसा महापातकनाशनम. प्रभू रामचंद्राचं चरित्र एक एक शब्द माणसाचं महापातक निवृत्त करणारं असं चरित्र असतं. आणि तेही प्राणा पुरवते आवडते मज निरोते. आणि जे भक्त चरित्राते प्रशंसते, जे भक्ताचं चरित्र गातात आणि भगवंताचं चरित्र गातात ते मला प्रिय होतात, त्यांची संपूर्ण पाप निवृत्त होतात. असं भगवंताचं हे चरित्र असतं. म्हणून भगवंताचं भागवतामध्ये संतांनी अनेक ठिकाणी चरित्र लिहिलेलं आहे. आणि म्हणून चरित्र तुकाराम महाराज म्हणतात, गायल ते गीता चरित्र पवाडे आणि राखिले सवंगडे सहित गाये. लय लय येऊ का आमरस होतं का? अरे आमरसाचे आम्हाला बोली जाय एका दिवशी. हा, तर खूप उत्तम प्रकारचा अन्नदानम महद्दानम विद्यादानम ततःपरम. अन्नदानाचं पण खूप मोठं महत्व असतं. याप्रमाणे या ठिकाणी ज्ञानदान झालं, नामज्ञान झालं, अन्नदान झालं, अतिशय सगळं उत्तम झालं. आणि आमच्या आश्रमातल्या सर्व विद्यार्थ्यांनी, आमचे आदित्य महाराज असतील, मोहित महाराज, कन्हैया महाराज, आमचे नामदेव महाराज आणि आज तर शिवाजी महाराज पण आले आहेत. आणि आता शेवटी जय विठ्ठलला भागवत महाराज आले, महेश महाराज आले. किती महाराज आले तुमच्या गावामध्ये? एक हा आता काय फॅक्टरीच आहे आपल्याकडं. त्या रात्रीच कीर्तनात मी सांगितलं, अरे कोणी काय सा कोणाकडे साखर कारखाने आहेत, कोणाकडे ते कापसाचे जिनिंगी आहेत, कोणाकडे कॉलेज आहेत, पण आपल्या परिसराचं भाग्य पाहा ना, आपली तर फॅक्टरी कायची आहे, महाराज लोकांची फॅक्टरी. म्हणजे असं आहे, आपली फॅक्टरी संपूर्ण महाराष्ट्राला माल पुरवठा करते. कशाचा? कीर्तनकाराचा कारखाना आहे हे सगळं. आणि हे सगळं तुमची कृपा आहे, सगळी तुमची मधुकरी, तुमचं प्रेम, गडाचं मोठं प्रेम आहे. डोंगरगण गड काय वेगळं नाही, सगळ्यांचं खूप प्रेम आहे. जालू साहेब आणि त्यांचे सगळे मित्रमंडळ आणि ते सगळे त्यांचे भजनी मंडळ असतील, मित्रमंडळ असेल, तर जालू साहेबांनी खांद्यावर घेतल्यापासून सप्ताह फार उत्तम व्हायला लागला. चांगली गोष्ट आहे. एकट्याचा नव्हे खेळ, एकट्याला करताच येत नाही, त्याच्याकरता सगळेच यावे लागतात, पण ते कोणतरी एखादा पुढे लागतो. याप्रमाणे त्यांनी घेतलं खांद्यावर. त्यांना सहकार्य भजनी मंडळ असेल, तरुण मंडळ असेल, समस्त ग्रामस्थ असेल आणि विशेषतः आमचे डोंगरगणचे पण आभार मानायचे. ते रोज कीर्तनाला येऊन हजेरी लावित होते, त्यांचे पण आभार मानायचे. कारण काय येत होते, सप्ताहात मोठ्या सप्ताहामध्ये अख्खा गड मला एका माणसानं सांगितलं, महाराज गावात तिथं माणूस राखण पण राहत नाही म्हणे कोणी, सगळी घरची माणसं कार्यक्रमाला येत होते आणि त्यामुळे सगळा कार्यक्रम खूप छान झाला, अतिशय उत्तम झाला. मी गोरक्षनाथ चरणी अशी प्रार्थना करतो, आपले असेच कार्यक्रम खूप गोड होऊ दे, याला दृष्ट लागू नये, असाच आपला कार्यक्रम वाढत जाऊ. असे एवढे बोलून मी माझे दोन शब्द या ठिकाणी थांबवतो. रामकृष्ण हरी.
गोरक्षनाथ जयंतीनिमित्त आज शेवटच्या दिवसा काल्याचं कीर्तन आपल्या भागाचे आणि परिसराचे भाग्यविधाते हबाप जंगले महाराज शास्त्रीजींसाठी आपण सर्वांनी टाळ्याच्या गजरात स्वागत करावं. आणि जेव्हा दिंडी चालली तेव्हा सुद्धा पाऊस आला होता आणि आपण आता कीर्तन चाललं तेव्हा पण पाऊस आला. मला वाटतं शेतकऱ्यांसाठी ह्या वर्षी गोरक्षनाथ चरणी प्रार्थना करू का जास्तीत जास्त पाऊस, जी दोन वर्ष झालेला नाही एवढा पाऊस आम्हाला द्यावं. सर्वांचे आभार मानतो. सर्व भागवत महाराज असतील, भागवत महाराज, आणि आम्ही जेव्हा सांगितलं का आम्हाला सप्ताह करायचा आहे ते म्हणले पूर्ण साथ आमची राहील, जे जे तुम्हाला लागेल ते आम्ही देऊ. भागवत महाराजांचाही आपल्या ग्रामस्थातर्फे हार्दिक स्वागत. या ठिकाणी फक्त महाराजांचा सन्मान करू आणि विलास उत्तर सांगतील, सन्मान होईल. या ठिकाणी महाप्रसाद केलेला आहे, कुणी महाप्रसाद घेतल्याशिवाय जाऊ नये. गावातील महिला, छोट्या छोट्या मुलींनी कलशमध्ये भाग घेतलाय, आपल्या ग्रंथामध्ये भाग घेतलाय आणि छोटे छोटे मुलं बदलले, जी अण्णाची इच्छा ती निश्चित पुढच्या काळामध्ये बदल होईल. सर्वांनी ह्या यज्ञामध्ये भाग घ्या. धन्यवाद.
एक एक सांगा, आपल्याला सप्ताह शिकवलाय महाराजांनी, ते सांगायचं राहिलं.
धर्माची वृद्धी करण्याकरता, धर्माची जपवणूक करण्याकरता आणि धर्माच्या बाबतीमध्ये काय विस्तार करण्याकरता, धर्माची वृद्धी करायची, धर्माचा विस्तार करायचा आणि धर्माचं संगोपन करायचं, या तीन गोष्टी सर्वांना राज्य दिलं आणि कौरवांना सर्वांना नष्ट करून टाकलं. धर्माची संस्थापनेकरता युद्ध केले, युद्ध केले असतील, दैत्य मारले असतील, गायी चारल्या असतील, गोप्यांच्या गोप्यांच्या खोड्या केल्या असतील, जे काही केलं ते भगवंताने धर्माच्या संस्थापनेकरता केलेलं असतं. आणि म्हणून आपल्याला सोडून तिला लग्न करून देणं ही त्याची जबाबदारी असते. मुलगा झाला त्याचं शिक्षण करून त्याला व्यवसायाला लावणं ही त्याची जबाबदारी असते. मग ही जशी प्रपंचातली जबाबदारी असते तशी ही व्यवहारातली जबाबदारी असते, तशी परमार्थातली पण जबाबदारी.
म्हणून महाराज म्हणतात भगवंतानी जे चरित्र केलं ते कशा करता केलं? तर धर्माची संस्थापना. धर्म भगवंतानी रांगले त्यातून धर्म सिद्ध केला, रांगले चोरी केली त्यातून धर्म सिद्ध केला. आता ते अवघड गोष्ट आहे थोडीशी तुम्हाला समजून सांगायला, त्या धर्माची वृद्धी कशी होते ती आता असो तो भाग. पण जे करायचं त्यातून करणं, कोणाला मदत करणं, हरिनाम करणं, जप करणं, हे सगळे धर्माची वृद्धी करणाऱ्या गोष्टी असतात. तर ती गोष्ट आपल्याला करावी लागते. म्हणून महाराज म्हणतात भगवान अवतीर्ण होतात आणि सगळ्या समाजाला धर्म शिकवत शिकवत असतात. गायन ते लीळा आहे. भगवान तसे झाले, एवढे एवढे झाले. आणि मग आतापर्यंत त्या देवकीचे सहा पुत्र कंसाने मारून टाकले होते आणि सातवा गर्भ योगमायेने गोकुळामध्ये रोहिणीच्या उदरात नेऊन घातलेला होता. आणि मग या कालामध्ये मायाला जन्म घ्यायचा, त्या काळात त्या मायेला विनंती केली होती भगवंतांनी. काय विनंती केली होती? बाई तू आता जर अवतार
सन्मान घ्यावा. महाराज या पुढं करतो, ताबडतोब आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा. बाबासाहेब गंगाधर कदम यांना सुद्धा विनंती करतो, आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. तसेच आपल्या विशाल बाहेर जेवणासाठी बसणार नाही, बाहेर पाऊस चालू आहे.
महिलांनी उठून लाईन केली तरी चालेल, पाऊस येण्याची शक्यता आहे.
रावसाहेब महाराज नवघरे, सॉरी रावसाहेब महाराज ढोकणे, ज्ञानदेव महाराज ढोकणे, आनंद मामा कारभारी महाराज आणि सुभाष महाराज ढोकणे यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपला सन्मान ताबडतोब घेऊन जायचा आहे. रावसाहेब ढोकणे ना, रावसाहेब ढोकणे.
फक्त या ठिकाणी महिलांनी बसायचंय सुरुवातीला आणि वरती बसायचंय सभा मंडपामध्ये. तरुण मंडळाला विनंती, आपण महिलांना ताबडतोब वाढण्याची सोय करावी. पुरुष मंडळी सुद्धा विनंती, आपण मदत करा थोडी.
सुभाष महाराज ढोकणे,
या ठिकाणी अर्धा तासात आपला कार्यक्रम या ठिकाणी संपणार आहे. सर्व तरुण आणि पुरुष मंडळी विनंती, आपण मदत करा. इकडं खाली बसायचं नाही आपल्याला, आज ओलं आहे, पाऊस आला तर परत उठावं लागेल. कृपया वाडे मंडळी कमी आहे, कृपया इकडं मदत करा मंडपामध्ये महिलांना.
आनंद नाना, आनंद नाना,
महिलांना ताबडतोबीने घरी जाता येईल. चला तरुण मंडळ लवकर, वाढणाऱ्याने थोडं काळजी घ्या ताबडतोब.
ज्ञानदेव ढोकणे, ज्ञानदेव ढोकणे. तसेच आपल्याला कार्यक्रमासाठी सुंदर गीतेचं उत्कृष्ट काम केलेले सारंग नाना कदम यांना सुद्धा विनंती करतो की आपल्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे. सारंग नाना.
छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने.
गुरुजी मध्ये या, म्हणजे कुठं अडचण आहे पाहता येईल. मध्ये या दर्शक जयराम पाटील, भाग कुठं नाही, आतमध्ये या महिलांच्या पंक्तीमध्ये. थोडं महिलांना विनंती, सावकाश आपण जेवण करा. पंडू मध्ये या, पंडू मध्ये या. महिलांना इथं काही.